तर हे आहे बापूजी देवाचं मंदिर, सुंदर असं. आणि मटणाचं जेवण का?
हां, हे आमची भजन मंडळीचा भजन मंडळीची पार्टी ठेवली आम्ही.
हां.
आता आठ वेळा आम्ही आठ वर्ष झाली, आठ वर्ष आम्ही यात्रा करतो. दरवर्षी दरवर्षी आम्ही मात्र पंढरपूर आमचा कायमचा ठेवलेला आहे. पंढरपूरला आम्ही कायम.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Bhalchandra gharat या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज मी आलेलो आहे इथे चिरनेरच्या आसपास एक मंदिर आहे, बापूजी मंदिर म्हणून आहे बापूजी देवांचं. तिथे मी आलेलो आहे आणि तिथे मला आमंत्रित केलेलं आहे. आमचे जे गावातले जे काही भजन आहे, जुनं भजन आणि जुनी मंडळी, तर त्यांनी मला इथे आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांचं इथे बापूजी मंदिरात भजनसुद्धा करते, जेवणाची पार्टीसुद्धा ठेवलेली आहे त्यांनी. तर पाहू शकता इथे माझ्यासोबत माझा भाऊ आहे, भजन मेंबर, वडीलसुद्धा आले, तुम्हाला सर्व काही दाखवतो. आणि जेवणाची पण तयारी चाललेली आहे. तर हे आहे बापूजी देवाचं मंदिर, सुंदर असं. इकडे चिरनेरच्या जंगलात टेकडीवर असे मंदिर बांधलेलं आहे. आणि आज रविवार असल्यामुळं इकडं गाड्या दिसत आहेत पार्किंग केलेल्या आहे. इकडं आपली गाडी दिसत आहे. भजन मंडळी आता दिसत आहे.
काय रे भजन म्हणजे सकाळपासून निघलाय सगळा घामटा आमटा या हान त्या हान वस्तू.
इकडे काका, हं? आमचे धाकटे काका खूप मेहनत घेतात.
अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास.
जावई नाही आले अजून, जावई आले नाही.
आणि इकडे भावना, इकडे काकी दिसत आहे. आणि इकडे आमचे भाऊ खूप मेहनत घेतात, जे काय भजनाचे जे काय अरेंजमेंट आहे ते स्वतः करतात.
आधी.
आणि इकडे आता जेवणाची सुद्धा तयारी ते स्वतः त्यांनी मेहनत घेऊन तयार केलेली आहे.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
इकडे चाललेली आहे जेवणाची तयारी.
थांबा, उघडल्याशिवाय काय उग उगा हां
आणि जेवण बनवणारे इकडे आमचे हे मामा, रेशमीचे मामा, आमचे दादाचे सासरे.
थांबा ना,
चला आता मामा इकडे जेवणाची तयारी काय काय जेवण हं?
काय बोला.
आणि मटणाचं जेवण का?
हां, हे आमची भजन मंडळीचा भजन मंडळीची पार्टी ठेवली आम्ही.
हां.
आता आठ वेळा आम्ही आठ वर्ष झाली, आठ वर्ष आम्ही यात्रा करतो. दरवर्षी दरवर्षी आम्ही मात्र पंढरपूर आमचा कायमचा ठेवलेला आहे. पंढरपूरला आम्ही कायम आता महाराष्ट्रात जवळजवळ आमची अष्टविनायक या यात्रा पूर्ण झाली आणि महाराष्ट्रात आपले पाच ज्योतिर्लिंग, ती ज्योतिर्लिंगांची पण आम्ही पा पाचवी ज्योतिर्लिंगांचा दर्शन घेतला. बहुतेक बहुतेक सगळं फक्त आमचा एक माहूरगड राहिलेला आहे.
म्हणजे आता वर्षभर तुम्ही जे का वर्षभर ही काय मेहनत आहे तुमच्या इकडे तिकडे दे- देऊन देवनाम करता आता.
हां, जे काय आम्ही हरिनामाचा आहे जो काही येते दानधर्म तो आम्ही सगळा असे कारणी लावतो का सगळी ट्रिपा दरवर्षी ट्रिपा आणि काय साहित्याचा मेंटेनन्स, साहित्य नवीन, पेटी, नाल, तबला काहीच आमच्या याच्यात नव्हता.
अच्छा,
तीन नाली झाल्या, वीस टाल आणलं, बस बसायला बैठक आणली. म्हणजे सगळं काय जे काय जे आम्हाला जे सुचते तसं आम्ही सगळं करतो. आम्ही हरिनामाचा हरिनामाचा पण आता काय मंडळीची इच्छा का एक आपला जेवण व्हायला पाहिजे, तर आताच आम्ही आलो. तर त्या त्यानंतर मग आता आम्ही रविवार बघितला आणि मग आज पार्टी.
तर मित्रांनो चांगलं असं त्यांनी आज संडे बघितला आणि आज म्हणजे वर्षभर ते असं इकडे तिकडे देवनाम करतात, तर आज त्यांनी इथे पार्टी ठेवली आहे बापूच्या मंदिरात.
बघा उकालाय का.
प्रकाश घरत हे सुद्धा भजनासाठी आलेले आहेत. चला तर मंदिर आता बाहेरून बघितलं आपण, आतमध्ये जाऊन देवाचं दर्शन घेऊया. एकदम शांत असं वातावरण, आजूबाजूचा परिसर. आणि हे मंदिर बापूजी देवाचे मंदिर जे काही बांधकाम केलेलं आहे ते कैलासवासी मसनाजी हिरू मोकल व रेवती मसनाजी मोकल यांच्या स्मरणार्थ भास्कर मसनाजी मोकल माननीय सभापती यांच्यातर्फे स्वखर्चाने बांधलेलं आहे. चला देवाचं दर्शन घेऊया. छानशी अशी मूर्ती आणि नवसाला पावणारे असे हे देव आहेत आणि बऱ्याच लोकांची ज्या काही मनोकामना आहेत ते इथे येऊन पूर्ण होतात. आणखीन बाबा दिसत आहेत, वय वर्ष एक्क्याण्णव आणि ते सुद्धा भजनाचे जे काही अध्यक्ष आहेत. जवळजवळ किती वर्ष झाली बाबा आता तुमच्या भजनाला किती वर्ष झाली?
हा. भजनाला हे भजन आता आम्ही एकादशी करतो त्यावेळी पस्तीस छत्तीस वर्ष झाली असती.
पस्तीस छत्तीस वर्ष झाली ते मंदिरात आपल्या जे ज्या दिवशी एकादशी असते एकादशीला भजन करतात आवर्जून.
आता भजनाला झाली, भजन स्थापन केला त्याला झाली पंधरा वर्षे.
सर्व पंधरा वर्ष झाली. आणि इथे सुद्धा भजन होणार आहे, तर त्यांनी सर्व सामान वगैरे सर्व आणलेलं आहेत, पेटी नाल वगैरे. इकडे एक काका दिसत आहेत, रघुनाथ काका आमचे उपाध्यक्ष
उपाध्यक्ष, माजी सरपंच.
आणि माजी सरपंच सुद्धा होते ते. आणि खरंच यांनी हा वारसा चालू ठेवलेला आहे आजपर्यंत, जो काय भजनाचा आहे तो वारसा चालू ठेवलेला आहे या जुन्या मंडळीने. इकडे आमचे धाकटे दादा मोतीराम काय गोटीराम शांताराम म्हात्रे, तर हे दिसत दिसत आहेत, हे स्वतः गायक आहेत आणि यांचा सुद्धा आवाज तुम्हाला आता पाहायला भेटेल.
शांताराम म्हात्रे.
तर आज संडे असल्यामुळं बरेच असे भाविक येत आहेत, पाहू शकता गाड्या किती लागल्यात. आणि छानसा असा भला मोठा असा इथे सभामंडप दिसत आहे आपल्याला. इथे लग्न कार्य सुद्धा होतात.
पंढरी जाऊ चला पंढरी जाऊ जीवाच्या जीवलगा पाहू चला हो पंढरी जाऊ जीवाच्या जीवलगा पाहू. संत महंता होतील भेटी, संत महंता होतील भेटी. आनंदे नाचू वाळवंटी, आनंदे नाचू वाळवंटी. आनंदे नाचू वाळवंटी, चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ. अमृताची गोडी लागली अभंगाला, अमृताची गोडी लागली अभंगाला. वाहे चंद्रभागा, वाहे चंद्रभागा, वाहे चंद्रभागा.
वाहे चंद्रभागा.
अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत अबीर गुलाल अबीर गुलाल
रूप तुझे कैसे पाहू रूप तुझे कैसे पाहू
रूप तुझे कैसे पाहू
पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती. आषाढी कार्तिकी भक्त जन येती. पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. पंढरीच्या वाळवंटी. म्हणे नाम घेऊ, म्हणे नाम घेऊ, म्हणे नाम घेऊ, भक्त होती दंग. नाथा घरी नाचे माझा सखा. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे माझा.
पुंडलिकावरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर. हेलकोट हेलकोट जय मल्हार. सदानंदाचा विजय असो. बजरंग बली की गणपती बाप्पा हो. सब संतन बापूजी देव महाराज की जय.